रत्नागिरीच्या स्थानबद्ध हेतूनसुद्धा. आणि त्यांनी तात्यारावनी आधीच घर बांधायला सुरुवात केली होती की पुन्हा राहायला तर घर तर हवं ना, मी असेन किंवा नसेन पण राहायला घर हवं, म्हणून सावरकर सदन हे बांधलं. आता माईंना इतका आनंद झाला होता, त्यांना काय वाटलं की आता आपण आणि तिथेच त्यांना अपत्यप्राप्ती पण झाली होती. प्रभात, शालिनी आणि विश्वास नावाचा मुलगा. पण शालिनी मात्र काही जगू शकली नाही. पण विश्वास आणि प्रभातकडे बघून त्यांनी समाधान मानलं की आता आपण सगळेच जण बरोबर जाऊ सावरकर सदनामध्ये. पण ते कसलं, तात्यारावना नाही नाही म्हणे, मला कोल्हापूर, सातारा, सांगली इकडे लोकांना बऱ्याच भेटायचं आहे, त्यांचं स्वागत घ्यायचं आहे, दर्शन द्यायचं आहे, तर तू आणि मुलं आपली जा. त्या काय बिचाऱ्या गेल्या आणि नंतर सावरकर आले ते सावरकर सदनामध्ये. आणि तिथे आता त्या प्रभात, विश्वास आणि शांताबाई सावरकर आणि नारायणराव सावरकर आणि त्यांची मुलं असं राहू लागले. खरोखर माईंचा संसार लोकांच्या दृष्टीने सार्थ झाला, त्यांच्याही दृष्टीने त्या समाधानी होत्या, सार्थक झाल्यासारखं त्यांना वाटलं. तात्यारावांची शिस्त कडक होती, त्यांना त्यांच्या वस्तू वगैरे काहीही इकडल्या तिकडे गेल्या चालत नसत. कपडे अगदी पांढरे शुभ्र स्वच्छ लागत, त्या स्वतः ते धुवत असत, स्वतः स्वयंपाक करायचं. त्यांचा कार्यक्रम तर अगदी व्यस्त असायचा दिवसभर. सकाळी लोक भेटायला यायचे तेव्हा ते नुसतं एवढंच म्हणायचे, चहा पाठवा, की यांचा चहा तयार. आणि त्यांना वेळच नसायचा. आणि दुपारच्या वेळामध्ये विश्रांती झाली की थोडं त्यांचं लिखाण, काळं पाणी, माझी जन्मठेप, 6 सोनेरी पाने. सुभाषबाबूसुद्धा त्यांना भेटायला एकदा गेले होते. 6 सोनेरी पानं अशी त्यांची पुस्तकाचं लेखन चालू असायचं. आणि अंदमानात एकाकी राहिल्यामुळे पहा, आणि थोडा त्यांचा आग्रही स्वभाव होताच, त्यांचा एकलकोंडा स्वभाव झाला होता. त्यांना जेवताना दुसरं कोणीही बरोबर नको असायचं, माईसुद्धा नाही फक्त मग. आणि गार अन्न पाहिजे. माई आपल्या सगळं वाढून ताट झाकून ठेवायच्या आणि वाट बघत बसायच्या, आणि तात्याराव येऊन जेवले की मग त्या जेवायच्या. आणि त्यात सावरकर यांना तात्यारावांना देव मानत होत्या, त्यांची अबोल प्रीत होती. त्यांना ज्यात आनंद आहे, सुख आहे, तेच त्या करण्याचा सतत प्रयत्न करत असायच्या. आता आणि मुलांच्या म्हणतात ना, मुलांचं वाढवण्यात तर सगळं काम माईंनीच केलं. कधी कधी ते चुकून हिच्या प्रभातशी बोलत असत. आता प्रभात लग्नाला आली होती. विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या भावाचा नातवाशी त्यांचं लग्न ठरलं. तर त्यांनी सांगितलं, आपल्या हिंदू धर्मात फक्त सप्तपदी आणि राजहोम एवढेच विधी आहेत, बाकी हे तुमचं काय रुखवत, गौरीहार, आणखी वाजंत्री हे सगळं आपण केलेलं आहे, तेव्हा हे विधी कुठलेही करायचे नाहीत आणि अगदी सावधपणे लग्न, साधेपणाने लग्न करायचं शेवटी. आणि माईंना तर याची विलक्षण हौस होती, साहजिक आहे ना, एकुलती एक मुलगी, स्त्री स्वभाव होता.
शेवटी शांताताईंना मध्ये पडल्या आणि त्या म्हणल्या, हे बघा, आपले जावई माधवराव, त्यांचे मित्र जयंतराव टिळक आहेत आणि ते तर लोकमान्यांच्याच पठडीतले, तुम्ही पण लोकमान्यांच्या पठडीतले, तर त्यांच्या लग्नात हे सगळे विधी झाले होते आणि छान हौसेने लग्न झालं होतं आणि प्रभातची तशी इच्छा आहे, तिलाही तसं आवडतं, माधवरावांनाही आवडतं, मग आपल्याला असं सगळं हे विधी करायला काय हरकत आहे, ते सीमान पूजन वगैरे. शेवटी त्यांच्या, आणि आम्ही फार खर्च करणार नाही, वाजंत्री हिंदूंची बोलवू, इतक्या अटीघाट्यावर शेवटी त्यांना ते सगळे विधी होऊन लग्न पार पडलं. ती सासरी जायला निघाली तेव्हा थोडेसे ते सद्गती अगदी जरा हळवे झाले होते, पण लगेच त्यांनी स्वतः त्यांचा स्वभावच होता, स्वतःला सावरलं होतं आणि ते लग्न झालं. आता मात्र माई अगदी थकल्या होत्या आणि त्यांना रक्ताच्या कर्करोगाची बाधा झाली आणि त्यांना त्या खोलीत पडून असायच्या. तळवलकरांचं औषधं चालू होती, फारसा फरक पडत नव्हता. आणि त्यांनी सांगितलं की आता डॉक्टरांनी सांगितलं की आता यांना नर्सिंग होममध्ये आणा. तर पण तात्याराव कधीही त्यांच्या खोलीतसुद्धा फिरकले नाहीत. आणि ते मग ह्या म्हणायच्या की मला एकच इच्छा आहे माझी आता की मला नर्सिंग होममध्ये जाण्यापूर्वी मी काही परत येणार नाही, त्यांना आपला अंतःकाळ कळून चुकला होता, तर मला एकदा स्वारीचं दर्शन व्हावं. पण तात्याराव अजिबात आले नाहीत, नर्सिंग होममध्ये भेटायला पण गेले नाहीत. तर शांताबाई नेहमी त्या फक्त त्यांच्या घरात त्यांच्याशी वाद घालू शकत होत्या. त्या म्हणल्या, अहो त्यांची शेवटची इच्छा आहे, तुमचं शेवटचं दर्शन त्यांना घ्यायचं आहे. तर म्हणे मग ह्याच्या आधी आजारी पडण्याच्या आधी जे दर्शन झालं ते शेवटचं समजावं तिने माईने, मला बघवणार नाही, मी काही जाणार नाही. आणि शेवटपर्यंत ते गेले नाही, गेलेच नाही. नर्सिंग होममध्ये सुद्धा भेटायला गेले नाही, घरी भेटले नाही तर नर्सिंग होममध्ये काय जाणार. आणि शेवटी त्यांचा तिथेच अंत झाला. पण त्यांनी निरोप दिला की पार्थिव देह सावरकर सदनात आणू नका, परस्पर तो चंदनवाडीत नेऊन त्याच्यावर विद्युत वाहिनीने दहन संस्कार करा आणि मी मात्र येणार नाही. आणि त्याप्रमाणे ते गेले पण नाहीत. आणि तरी सगळं झालं. नंतर 10वा 12वा करायचा की नाही हा पुन्हा वादाचा प्रश्न. ते म्हणले मी बुद्धिनिष्ठ आहे, विज्ञाननिष्ठ आहे, माझा ह्या कशावरही विश्वास नाही, मी करणार नाही. पुन्हा शांताताईंनी मध्यस्थी केली. त्या म्हणल्या अहो पण विश्वासची इच्छा आहे, त्याला करायचं आहे आपल्या आईचं सगळे विधी. म्हणजे ठीक आहे, त्याच्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या आड मी येणार नाही, त्याला करू दे, पण मी तिथे हजर राहणार नाही. त्याप्रमाणे ते हजरही राहिल्या नाही. खरोखरच मी मग पहिल्यांदाच म्हटलं तसं झंझावाती वादळी व्यक्तिमत्व तसं होतं. आणि अशा सुनामी वादळाशी किंवा तुफान वादळाशी संसार करणं किती कठीण होतं. पण ते यांनी माईंनी अगदी शांतपणे घेतलं. सगळा संसार यशस्वी आणि केला. आल्या गेल्याचं तर त्या सतत करत होता, कुठलीही तक्रार नाही, सतत समर्पणाची भावना. आणि तात्यांबद्दल त्यांना अत्यंत आदर होता. तात्यांनी कधीही त्यांना कुठल्याही समारंभाला, सत्कार समारंभाला किंवा दौऱ्यावर जाऊन कुठेही नेलं नाही. त्यामुळे असं तिथे तिचं काही कामच नाही. त्यामुळे तात्यांच्या अमोघ वक्तृत्वाबद्दल त्यांनी इतकं ऐकलं होतं, पण कधी बघा त्यांना बायकोला त्यांचं वक्तृत्व ऐकायला नाही मिळालं. किती दुर्दैव म्हणायचं का काय म्हणायचं, तर ते फार इच्छा होती. पण त्यांच्या 61 समारंभाच्या वेळेला जे कार्यकर्ते आले होते त्यांनी इतकं पुण्याचे हिंदू महासभेचे कार्यकर्ते होते, इतका आग्रह केला की तुम्ही दोघांनीही आलं पाहिजे आणि आम्ही ऐकणारच नाही. म्हणून ते शेवटी त्यांच्या आग्रहास्तव आणि शांताबाईंच्या आग्रहास्तव त्यांच्या 61 समारंभाला त्यांना घेऊन गेले आणि व्यासपीठावर शेजारी बसवलं. माईंना अगदी धन्य धन्य झालं.